गाव तेथे एस टी. महाराष्ट्रात हक्काचा प्रवास जर म्हटला तर मग एस टीचा प्रवास. एसटी महामंडळ अनेक समाज घटकांसाठी सवलतीचा प्रवास घडवण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवते. मग ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना असेल, महिलांसाठी योजना असेल, अपंगांसाठी योजना असेल किंवा मग विद्यार्थ्यांसाठी असेल, अशा वेगवेगळ्या घटकांसाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एसटी महामंडळ सवलतीच्या दरात प्रवास घडवण्यासाठी वेगवेगळ्या योजना या राबवत असते. मित्रांनो, एस टीतून विद्यार्थ्यांना सहासष्ट टक्के सवलत दिली जात असते. या पाससाठी केवळ तेहतीस टक्के भरून पास काढता येत असतो. तर ज्या विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थींना बारावीपर्यंत मोफत एस टी पास मिळत असतो. मग मित्रांनो, विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की आता या विद्यार्थ्यांना एस टीने थेट शाळेत पास हा वितरित करण्याची योजना एस टी महामंडळाने आखली आहे. राज्यात एस टी महामंडळाच्या सध्या सोळा हजार बसेस असून सत्याऐंशी हजार कर्मचारी सेवा देत आहेत. आणि ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे एसटी महामंडळ अनेक समाज घटकांना सवलतीत प्रवास घडवीत असते आणि मग या सवलतीची जी प्रतिपूर्ती आहे ती रक्कम सरकार एसटी महामंडळाला परत करीत असते. मित्रांनो, शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहे. तशा प्रकारच्या सूचना एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व्यवस्थापक संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला दिले आहेत. मित्रांनो, नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा आता सुरू झालेल्या आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एस टीच्या माध्यमातून सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे. म्हणजेच केवळ तेहतीस टक्के रक्कम भरून विद्यार्थ्यांना मासिक पास काढता येतो. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण हे केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभे राहून पास घ्यावे लागत होते किंवा मग गटागटाने आगारात जाऊन आगार व्यवस्थापनाकडून पास घेतले जात असत. पण यंदापासून विद्यार्थ्यांना पाससाठी आता रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही, कारण की आता एसटी महामंडळ त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी दिलेल्या यादीनुसार संबंधित विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एस टी पास थेट शाळेत देणार आहेत.
जेणेकरून विद्यार्थ्यांचा वेळ वाया जाणार नाही. मित्रांनो, या संदर्भात अठरा जून दोन हजार चोवीस पासून एस टी प्रशासनातर्फे एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तत्पूर्वी सर्व शाळा महाविद्यालयाच्या मुख्याध्यापक व प्राचार्य यांना एस टीच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची यादी तयार ठेवण्यास सांगितलेले आहेत. मित्रांनो, हा अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना होणार आहे. तरी मग मित्रांनो, एस टी महामंडळातर्फे अठरा जून दोन हजार चोवीस पासून एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही जी मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे, अतिशय कौतुकास्पद असा हा निर्णय आहे. त्यामुळे नक्कीच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पास काढण्यासाठी जे एस टीच्या आगारात जावं लागायचे किंवा मग एस टीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभे राहून पास काढावा लागायचा, मित्रांनो ती आता झंझट टळणार आहे. कारण की आता थेट पास एस टीचे जे आहेत, आता हे जे पास आहे ते त्यांना त्यांच्या शाळा आणि महाविद्यालयांमध्येच मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. नक्कीच मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.